नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी तीळ आणि मस अचानक वाढत आहे, मी बाह्योपचार सांगितला होता, बरेच जण करत आहे, पण आतूनसुद्धा बऱ्याच जणांचे कमी झाले नसतील तर आतूनसुद्धा आपली इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे. तर आपल्याला <laughs> तीळ आणि मस अचानक शरीरात का वाढतात? तर एकतर आपण सूर्यप्रकाशात जातो, तर आपल्या सूर्यप्रकाशाची जी किरणं आहे ती आपल्याला काही वेळेस वयापरते सहन होत नाही आणि मग आपली बॉडी त्याच्या विरोधात तीळ आणि मस्याच्या म्हणजे तीळ आणि मस याच्या स्वरूपात आपल्याला दाखवतं की आपल्याला ऊन सहन होत नाही आहे, तेव्हा उन्हापासून काळजी घ्यायची आहेच. आता एक दुसरं कारण सांगते की आजकालचं आपला आहार विहार आणि झोपण्याची वेळ ठराविक नसते, त्यामुळे सुद्धा शरीर आपलं काही ना काही रिॲक्ट होत असतं. काही जणांना पित्त होतं, काही जणांना वात वाढतो, तर काही जणांना हा तीळ आणि मस वाढून आपलं शरीर त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देत असतं. आपण वेळीच सावध व्हायला पाहिजे की आपल्या शरीरात काहीतरी उलाढाल किंवा काहीतरी गडबड झालेली आहे. तर लक्षात ठेवायचं की आपल्याला काय बरं होत आहे, तर हे आपल्या आहारात काही हे खूप गोड खाल्लं किंवा तेलकट तुपकट खाल्लं किंवा जंक फूड खाल्लं तरीसुद्धा तुमच्या शरीरात अचानक तीळ वाढतील आहे. आणि मस खूप जणांच्या पाठीवर इथे किंवा मानेवर पण मस वाढतात बघा. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे की आपलं काहीतरी चुकतंय का, आहार काहीतरी हे पाहिजे का, आहार बदलून बघा आणि सात्विक अन्न घेऊन बघा, नक्की तुम्हाला त्याच्यात फरक पडेल आहे. तर आता तुम्हाला प्रतिकारशक्ती जेव्हा आपली काय होतं, तरुणपणी सगळं छान असतं, पण आपलं जसं वय वाढतं ना तसं प्रतिकारशक्ती कमी होते आणि प्रतिकारशक्ती कमी झाली की हे सगळं आपलं शरीर आपल्याला सांगत असतं, आपण शरीराचं ऐकत नाही. तर आपल्याला प्रतिकारशक्ती वाढवायची आहे. तर कशी वाढवायची, तर हे बघा, हे आपला हे कॉलर बोन आहे, ह्या कॉलर बोनच्या खालती बरं का हा जो पॉईंट आहे, हे कॉलर बोन आहे पहा, हे दिसतंय तुम्हाला इथे कॉलर बोन आहे, याच्या इथे खालती या पॉईंटवर तुम्ही 30 सेकंद सकाळी, 30 सेकंद संध्याकाळी म्हणजे रात्री झोपायच्या वेळेस असं clockwise clockwise anti clockwise असं प्रेशर द्या. हे पहा, असं थोडा दाब द्या, क्लॉकवाईज असा प्रेशर द्या. हे परत लक्षात आलं, आपला हा इथे कॉलर बोन आहे, कॉलर बोनच्या बरोबर खालती इथे जे बटन्स लागतात आपल्याला हाताला लागतात बघा, आणि मग तिथे तुम्ही असा दाब द्यायचा आहे. हे फक्त दोनच ॲक्युप्रेशरचे पॉईंट आहे की ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातला जो हे उलाढाल झालेली आहे ती कमी होते, याच्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढते. याला ॲक्युप्रेशर पॉईंट ही इम्युनिटीचा हा पॉईंट आहे.
आता दुसरं तुम्हाला सांगते की तुमच्या शरीरामध्ये आहारातनं किंवा प्रदूषणाच्या ह्याच्यातनं तुम्ही आता बाहेर फिरत असता तर तुमच्या शरीरात अनेक विषारी द्रव्य जात असतात, व्हायरस जात असतात आणि हे टॉक्सिक्स बाहेर काढण्यासाठी आपल्या आतड्याच्याच बाहेर म्हणजे आपल्या याच्या बाहेर म्हणजे आतड्यामार्गेच आपलं हे सगळे टॉक्सिक्स पदार्थ बाहेर पडतात, शरीरातनं बाहेर पडतात. तर आपल्याला काय करायला पाहिजे, तर आपलं हा हात दुमडतो आणि हे पहा, ही जी लाईन दिसते की नाही, या लाईनच्या तिथे तुम्ही असा हे पहा, हां परत दिसतंय ही लाईन, या लाईनच्या बरोबर इथे जी ही आपले असते ना, म्हणजे आपण जेव्हा कोपर दुमडतो त्या लाईनच्या तिथे तुम्ही पहा असं हे पहा क्लॉकवाईज दाब द्या, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं तुम्ही या हाताला 30 मिनटं, सॉरी 30 सेकंद, हां या हाताला 30 सेकंद आणि ह्या हाताला सुद्धा 30 सेकंद असं 2-3 करा. हे पहा आपला, हे पहा मी वरती केले, आपला हात दुमडला, या रेषेच्या बरोबर जिथे रेषा संपते तिथे प्रेशर द्या, प्रेशर द्यायचं clockwise anti clockwise, clockwise anti clockwise असं 30 सेकंद करायचं आहे, सकाळी आणि संध्याकाळी. खूप वेळ लागत नाही. आणि बघा तुमच्या बघता बघता तुमच्या शरीरामधलं जे टॉक्सिक म्हणजे विषारी द्रव्य साठलेली असतात ती सगळी हळूहळू एकाच दिवसात होणार नाही, हळूहळू ते कमी होतील आणि जे अचानक तीळ वाढलेले आहे ते सुद्धा कमी होतील. फक्त हे करणं गरजेचं आहे. हे ॲक्युप्रेशर पॉईंट अतिशय हे जे आहे हा आणि हा, हे दोन पॉईंट तुमच्या तीळ आणि मससाठी अतिशय उपयुक्त आहे. नक्की करा आणि मला त्याचे रिझल्ट्स नक्की सांगा की आपल्याला तुम्हाला काय वाटलं, किती तुमच्यात बदल झाला. लगेच होणार नाही, मी थोडे त्याला सातत्य लागणार आहे, कारण बरेच दिवसाचं टॉक्सिक आपल्या शरीरात साठलेलं आहे, ते बाहेर काढायला शरीराला थोडा वेळ अवधी दिला पाहिजे. तेव्हा नक्की तुम्ही करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास आणि ज्यांना कोणाला असे मस्से आहेत, हे आहे तीळ अचानक वाढलेले आहे, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. मनापासून धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मनापासून परत एकदा धन्यवाद.